नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. खरीपात नुकसान 48 लाख हेक्टर, भरपाई 2204 कोटींची पंचनामे सुरू. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी सरकारने 37 लाख शेतकऱ्यांना 4 वेळा मदत जाहीर. राज्यात खरीप हंगामात 27 सप्टेंबरपर्यंत एकूण 47,95,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. फेब्रुवारीपासून ऑगस्टपर्यंत अवकाळी तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी राज्य सरकारने 37,24,000 शेतकऱ्यांना 4 वेळा आतापर्यंत 2542 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. त्यात जून ते ऑगस्ट या खरीपाच्या 3 महिन्यांत एकूण 25,68,000 हेक्टरवरील पिकांच्या नुकसानीपोटी 2204 कोटी मदत दिली आहे. जालना जिल्ह्यात पंचनामे अजून सुरू आहेत. केवळ सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे 24 जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत 22,27,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. राज्यात फेब्रुवारी ते मे महिन्यात अवकाळी पावसामुळे रब्बी आणि उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यात राज्यातील सर्वच 34 जिल्ह्यांतील पिकांना फटका बसला होता. कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार 1,47,000 हेक्टरवरील पिकांचे यात नुकसान झाले. सुमारे 4 लाख शेतकरी यात बाधित झाले होते. पंचनाम्यानुसार त्यांना 337 कोटी 42 लाख रुपयांची रक्कम 22 जुलै आणि 12 सप्टेंबर या दोन टप्प्यांत देण्यात आली आहे. त्यानंतर जूनपासून सुरू झालेल्या खरीप हंगामात 27 सप्टेंबर एकूण 47,95,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात जून ते ऑगस्ट या 3 महिन्यांच्या काळात 25,68,000 हेक्टर तर एकट्या सप्टेंबर महिन्यात तब्बल 22,27,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. एकट्या सप्टेंबर महिन्यात आतापर्यंत 24 जिल्ह्यांत झालेल्या अतिवृष्टीमुळे 22,27,466 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. यात सर्वाधिक 5,71,100 हेक्टर क्षेत्र बीड जिल्ह्यातील तर 3,51,437 हेक्टर क्षेत्र सोलापूर जिल्ह्यातील आहे. अहिल्यानगरमध्ये 3 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्राने नुकसान झाले. पंचनामे यात 114 कोटी रुपयांचे नुकसान. 1. महसूल व कृषी विभागाने केलेल्या पंचनाम्यानुसार यात 114 कोटी 95 लाख रुपयांचे नुकसान झाले असून राज्य सरकारने आतापर्यंत 6 जून, 12, 17 तसेच 27 जून रोजी 101 कोटी 58 लाख 88 लाख रुपयांची मदत जाहीर केली. जुलै महिन्यात 21 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा फटका बसला. यात 1,44,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. त्याचा फटका 2,01,000 शेतकऱ्यांना बसला. 2. पंचनामे केल्यानंतर 128 कोटी 75 रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा अहवाल राज्य सरकारकडे पाठविण्यात आला. त्यापैकी राज्य सरकारने 12, 17 व 23 सप्टेंबर रोजी 117 कोटी 82 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली. तर ऑगस्ट महिन्यात 31 जिल्ह्यांमधील 29,91,000 शेतकऱ्यांच्या 24,13,000 हेक्टरवरील शेतीला अतिवृष्टीचा दणका बसला. 30 30 जिल्ह्यांच्या पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाला असून जालना जिल्ह्यात अजूनही पंचनामे सुरू आहेत. कृषी संचालक वेगवेगळे भागात जाऊन याबाबत पाहणी करत आहेत. सप्टेंबरचा पंचनाम्याचा अहवाल पाठविण्याच्या क्षेत्रीय स्तरावर पाठपुरावा सुरू आहे. रफिक नाईकवाडी, संचालक. आता पाहूया आपल्या हाती आलेले सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोल्हापूर 4641 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड 260 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कराड हलवा जातीचा कांदा 249 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा 10 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडूज लाल कांदा 30 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला 370 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2400 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3580 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा 15 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, बारामती जवळची नंबर 1 जातीचा कांदा 290 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा 680 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी कांदा 10,700 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1900चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती चांदवड उन्हाळी कांदा 6940 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 18,220 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, रामटेक उन्हाळी कांदा 8 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे चालू घडीचे सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.